मी ॲडव्होकेट अमोल लाट आणि हे आमचे सहकारी शंकर ननवरे. बार्शी शहर पोलीस स्टेशन CR number 591नुसार तथागत मस्के, समर्थ वस्ताद आणि निखिल ननवरे यांच्या विरोधात बार्शी पोलीस स्टेशनमध्ये खंडणी आणि 307 सारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केलेला होता. या बाबतीत आज रिमांड आणताना पोलीस प्रशासनाने त्यांची पांडे चौका इथून अक्षरशः दिंड काढत आणलेला आहे. त्या बाबतीत आम्ही मेहरबान कोर्टाला हे निदर्शनास आणून दिलं की सदरचे आरोपी हे सराईत गुन्हेगार नसून त्यांचा हे पहिल्या वेळीच गुन्हा केलेला आहे आणि त्याचं व्हायरल झालेला आहे. त्या बाबतीत मेहरबान कोर्टाला निदर्शनास आणून दिल्यानंतर मेहरबान कोर्टाने जे पोलीस प्रशासनाने 7 दिवसाची PC मागितली होती, ती मेहरबान कोर्टाने 2 दिवसाची PCR मंजूर केलेला आहे. 27 तारखेला आरोपींना मेहरबान कोर्टासमोर हजर करण्याचे आदेश दिलेले आहेत. सदर घटनेबाबत खुलासा करता, आरोपींचा खुलासा करता त्यांनी असं सांगितलेलं आहे की बाबा, आम्ही 1200 रुपये बिल झालं होतं आणि आम्ही 1000 रुपये दिलं होतं, तर 200 रुपये आणून देतो. आम्ही भीमनगरमधले आहेत आणि आम्ही प्रत्येक वेळेस तिथं जातो हॉटेलला, त्याच्यामुळे ते पण आमचे परिचयाचे आहेत. त्यांना सांगितलं की 200 रुपये आणून देतो. त्यावेळेस ते म्हणले की तुम्ही जातीवाचक शिवागाळ केली आणि तुमची लायकी नाही तर हॉटेलिंग कशाला करता, असं केलेलं होतं. या बाबतीत आमच्या आरोपीने ज्यावेळेस आज स्वतःहून हजर झाले, त्यावेळेस कंप्लेंट दिली, त्यावेळेस पोलीस प्रशासनाने त्यांची कंप्लेंट घेतलेली नाही. या बाबतीत पण आम्ही मेहरबान कोर्टात निदर्शनास आणून दिलेलं आहे की पोलीस प्रशासनाने फक्त जो काय दबाव गटाचा आहे त्याच्यानुसार कालच्या एका व्हिडिओमध्ये व्हायरल झाल्याप्रमाणे की आरोपींची दिंड काढा असं हॉटेल असोसिएशनच्या कोणीतरी एका हॉटेल मालकाने सांगितलं होतं. त्याप्रमाणे आज आरोपीला पांडे चौकातनं आणलेलं होतं. तर हे मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणलेलं आहे. यापुढची प्रोसेस मेहरबान कोर्ट त्यांच्यावर योग्य ती कारवाई करेलच. बाकी शंकर ननवरे बोलतो.
प्रकरणी आरोपी अटक केल्यानंतर आरोपीला मेहरबान न्यायालयामध्ये हजर करण्याबाबत डायरेक्शन्स आहेत. आरोपींचे सुद्धा काही हक्क अधिकार संविधानाने दिलेले आहे. तिची पायमल्ली आज या ठिकाणी झालेली दिसून येत आहे. यातील आरोपींना गाडीतून खाली उतरून भर चौकातून आज बार्शीच्या बाजारपेठेतून कोर्टात न्यायालयात हजर केलेला आहे. त्यामध्ये आरोपींना रस्सीने बांधून, हातामध्ये बेड्या टाकून बाजारातून न्यायालयात आणलेलं आहे. अशी प्रोसिजर कुठल्याही कायद्यामध्ये, या सध्याच्या नवीन भारतीय न्याय सुरक्षा कायद्यामध्ये सुद्धा तशी तरतूद दिलेली नसताना देखील पोलिसांनी हा प्रकार केल्याचं दिसून येत आहे. या प्रकाराचं आम्ही मेहरबान न्यायालयास निदर्शन आणून दिलेलं आहे. तसंच याबाबत आम्ही योग्य ती कारवाईसुद्धा करणार आहोत.
धन्यवाद.